पावणे सव्वा वाजले सकाळचे. रमीचा डाव चालू झाला अकरा वाजता.
सगळ्या तेरा नाही केलं चौधरी त्याला उरवलं नाही.
उरवा उरवा सगळे ना उरवा.
हॅलो, सर्वांनी आरतीला या.
गणपती बाप्पा मोरया. बघ, दोघांना थंड दिल तर पोरीचं नाव घेतलं तर याने थंडा पिला. याचं तर नाव जेवण फायदा नाही. लोकांच्या घरात गणपती त्या दिसते का तुला? अरे ए काल्या ए मॅगी, चारची मॅगी. जय शिवराय मित्रांनो. तर आज सर्वांच्या घरी बाप्पा आलेले आहेत. तर आज तुम्हाला माहिती आहे, आज गणेश चतुर्थी आहे. सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज माझ्या घरी पण गणपती बसलेला आहे. तुम्ही माझा ब्लॉग बघितला असेलच आगमनाचा, कसं आम्ही आगमन केलेलं आहे ते. तर आज माझ्या घरी दर्शनासाठी कोण कोण येते, बाप्पाच्या दर्शनासाठी कोण कोण येते या तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवते. चला तर भेटू पुढे. बाप्पाची पूजा चालू आहे.
सुगंधित आहे, अष्ट सुगंधित आहे. समर्पयामि, वस्त्रं समर्पयामि. आता येऊ ना.
सिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकराव स्वामी शंकरा. आरती ओ वालू भावती ओ वालू तुझ गौरा. जय देव जय देव.
ब्राह्मण पन्नाद सुंदर पंचानन नमो नमो उद्धकारी षटकोटीचे बीज वाचे उतारी रघुटी रामदास अंतरी.
मल्हारी
जय देव जय देव जय श्री शंकराव स्वामी.
तर मित्रांनो, इथं चालल्या हो नारळ फोडायला देवलात, देवारा आणि संतोषी माता या मंदिरामध्ये. चला तर देवळात गेल्यावर भेटू आपण आता. गावदेव मंदिर, आई गावदेवी, गणपती बाप्पा मोरया, रामकृष्ण हरी. मित्रांनो, आई गावदेवी मंदिरामध्ये नारळ फोडून झालेले आहे. आता चाललो मी देवाऱ्यामध्ये. इथून देवाऱ्यामध्ये नारळ फोडतोय आता. तर भेटू देवारा गेल्यामध्ये. देवाराजवळ पोहोचलेले आहे. हा बघू शकता तुम्ही देवारा.
मित्रांनो, देवारामध्ये पण आता नारळ फोडलेले आहे. आता इथून निघणार आहे संतोषी माता या मंदिरामध्ये. तर भेटू आता मंदिरामध्ये गेल्यावर. संतोषी माता मंदिर. मित्रांनो, गावदेवी मंदिर आणि देवारा संतोषी माता या मंदिरामध्ये नारळ फोडले फोडून झालेलं आहे. आता निघलोय घरी. घरी कोण कोण पाहुणे येते तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवतो. मनोज कनुजिया बापाला भेटण्यासाठी आलेला आहे. कुठून आला रे तू? कुठून? याला याला पण ट्रॅफिक लागलेलं आहे म्हणून आता आले सकाळपासून. बाबू, ए बाबू, कोण आले?
हॅलो.
बोल. हॅलो, सर्वांनी आरतीला या.
हॅलो, सर्वांनी आरतीला या.
मित्रांनो, आता बाप्पाची आरती होणार आहे. संध्याकाळचे आठ वाजलेले आहेत. आता बाप्पाची आरती घेत आहे आम्ही. तुम्ही भांजा बघू शकता, भांजा कसं वाजतो बघा. मंगल मोरया. वार्ता विघ्नाची दुर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उठचेंडुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्न
गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जनित मुख शोभ रुंझुनती नुपुरे चरणी गागरिया. विठ्ठले माझे माऊलिये, माझे माऊलिये, निलावरी कर निलावरी कर ठेवणी वाट मी पाये. राजा महाकैवल्यतेचा सेवती साधू संत.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की
मोरया, मोरया, जय. तुम्ही आता जाऊ नका घरी, जेवण करून डायरेक्ट जेवण करून.
आता झोपून उठल्या ना, पायावर निघल्या वस्तीला उद्या येऊ.
जेवण करून लगेच जा तुम्ही. आरती झाली जस्ट. बाबू, त्यांना सांग जेवून जा आता.
लगेच.
सांग जेवण करून जा.
पाच दिवस कवा घरान उंगवणी, पण आज गणपती घरान आणले म्हणून उंगवली हो. मला ब्लॉगमध्ये जे जितला जे तुला, हा जितला तुला. बाबू बाबू मामाला सांग जेवून जा. माईकमध्ये बोल, माईकमध्ये बोल, जेवण करून जा. जोरान बोल, जोरान माईकमध्ये. व्यवस्थित दर्शन जा.
नाही नाही कोणती
मंगलमूर्ती मोरया. फटाफट दर्शन जा. बाप्पाला भेटण्यासाठी आलेत. नाही जेवण करू ना आता, जेवण करून. मामा अमितचे मम्मी पप्पा आहे.
करून लागते
यांना ट्रॉफिक लागलेली म्हणून हे लेट आले नाही बघ तिघ जण.
करून ठेवले.
नीट चांगली बुद्धी मांग बापाल्या.
लावल्या चॉकलेटचा मोदक तुझं ग आणतो ग.
लवलेश दादा जेवायला बसलेले आहेत. गौरव
लावल्यान जाम मोदक चौघांना
पोट भरून जेव्हा, पोट भरून. मग मांडे बोलते बघ भाऊजी, इटोल्याची मंडळी भावा. ताई पोट भरून जेवा मला. बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी आलेले मंडळ आपला.
प्रफुल्ल
चला बसून गेला घेत.
पंकज एंटरप्राइजेस, पंकज गोंधळे.
ब्लॉगमध्ये तुम्हाला डायरेक्ट मेन मेन माणसं आली सगळी, मेन माणसा मेन माणसं सगळी एंट्री केलेली आहे. लाईन एकदाच वाटते गाड्याला सगळे, एकदाच गाड्याला लाईन शिर.
ही आमदारच्या गाड्या आल्या. फटाफट सगळ्या लाईन शिर लागल्या गाड्या, लाईन शिर. गणपती बाप्पा मोरया. बाप्पाला भेट घेण्यासाठी आलेले आहेत सागर म्हात्रे कालवार. बघ दोघांना थंड दिलं तर पोरीचं नाव घेतलं तर याने थंडा पिला. याचं तर नाव जेवण फायदे नाही, जमलेला माणूस आहे या जमले. तारीख ते तिचीच वाडा बघायची बघतात. बघ यो पित नव्हता थंडा, पोरीचं नाव घेतलं तर लगेच पिला त्यांनी. जर तो पोरीने दिला असतं तर पटकन पिला असतं, पण लगेच पिला त्यांनी. बघ बघ याने डायरेक्ट साफ केला. एक आतमध्ये तिचा
चला चला चालण्यामध्ये एक नंबर आहे.
टाक थोडा. जा पप्पाच्या मग जा, तू जा लवकर जा. जा पप्पाच्या चप्पल नको घालू, जा असंच जा असंच जा असंच जा जा असंच, परत येऊ नको मामाचे. Bye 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 bye.
जाणार नाही तो.
जा.
कवरा केला तर जाणार नाही.
उयू करते आम्हाला. हा चालेल जा, दे चप्पल, जा जा घाल चप्पल ना, जा जा बाप्पाच्या. Bye bye.
आम्ही ब- हा.
हा जा जा मम्मी इथे जा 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 आता जा जा आता जा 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 लवकर जा पप्पाच्या मागे जा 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 बाप्पाचे जा जा लवकर जा लवकर, परत येऊ नको.
मम्मी इथेच राहणार आहे.
खोल दरवाजा खोल, जा जा आतमध्ये जा, दरवाजा खोल देते मी तुला, ये जा जा आतमध्ये बस जा, परत मामाची येऊ नको.
अरे गणपती आहे ना, जा एरिया.
जा.
त्याला वाटलं मी पण मी नाही येणार आहे.
मम्मी नाही येत? मम्मी येत नाही.
मम्मी नाही येणार.
नाही मम्मी नाही, जा जा तू जा जा तू जा पप्पा जा जा बाप्पाचे.
हम्म? अरे उतर आईला चढ उतर खाली उतर.
नाही मम्मी नाही येणार.
मला बसून दे, चल खाली उतर तू.
जा पप्पाच्या मागे चालले ना, जा.
जा.
पप्पानी नेला पप्पानी नेला. गाडी वाटते पंक्चर झालेली.
नाही नाही, आमची गाडी बरोबर आहे, आमचं टायमिंग पण बरोबर आहे.
मग किती वाजले बघ ना, रात्रीचे अकरा वाजले, अकरा.
हा, आमचा टायमिंग आहे तो बाबा.
आर्यन आर्या
आर्यन आर्यानी घरी
मग तुम्ही ते बसले की नाही? वीस वीस रुपये रमी.
एक जण तरी
रमीचा डाव चालू झाला अकरा वाजता.
सगळ्या तेरा नाही केलं चौधरी त्याला उरवावलं नाही.
उरवा उरवा सगळे ना उरवा.
नियम सांग पहिले, नियम सांग जगाला, नियम सांग जगाला, नियम जगाला, नियम सांग पहिले आपलं.
डबल ओढला.
वीस वीस रुपये रमी डायरेक्ट गेम.
हे पॅक पॅक बोली आहे.
नियम सांग.
पॅक करा.
हो, कडक.
नियम आंटी सांगा त्याला.
एकदा वाचला जोकर बघला, परत बघला.
गुलाबजामला पाहिजे तुम्हाला? गुलाबजामला कंची बघा, काली की सफेद?
गुलाबजामुन लागतात.
पिवली गुलाबजामला पाहिजे कर तुला. थांब, राजलक्ष्मी जाऊन येते मी, तुला जेवण येते. हा.
अरे.
किती रुपये टाटे रे? हा, किती रुपये टाटे तुझा? लोकांच्या घरात गणपती ते दिसते का तुला? अरे ए कालिया, ए कालिया, ए गणपतीला तुम्ही पबजी इकडे बघा ना, इकडे तोंड दाखवा तुमची. इकडे वलवा, इकडे वलवा. लोकांचं करणं तुमचं कर बाबा. तो तो बघ, तो काला मुजा पळाला बघ काय, तो बघ कोपऱ्यान तो बघ. ए मुजा, पबजी खेळायला बघितले का तुम्ही? आया गँग आलेले, गँग एकदाच. कोरमोडे गँग आलेले, कोरमोडे.
ते पत्ता आहे बघ, बांधा खूप छान बदलला. सातच उडाला. ए, दिलेला. सातच उडाला. नवरी काय येणी.
सगळी सगळी लेंजे
कोणी खरं बे न्यावला बघ.
पंडा झाला आपले.
मेघुनी बघितलं ना, कॅडबरी चोरले चोरांनी.
खाली आम्ही तुम्ही त्या नाही त्यांच्या पाया पडा गेलं.
गणपती काय
करांची सलामी दिल्या होत्या. जय यांनी फॉर्च्युनर घेतलेले आहे. कालच त्यांनी आगमन काय आपल्या स्टेजवर चालू आहे.
नवल्या तू.
जय चोराय स्टेजवर आहे.
पोरांचा डाव बसलेला. रमी आणि यांचं पबजी.
नाही त्याच्या बापाचा.
यो सकाळचा डाव बसलेले रमीचा. हा, सकाळ. यो दुसरा डाव.
तिसरा डाव आहे, तिसरा.
आपल्या ब्लॉगवाला.
डाव नंबर तीन. पहिली पिशवी वाटते सगळा जेवणाचं वाटते, बोकड जेवणाला वाटते सगळा आमचा वाटते.
झिरो सेवन.
निवेद बाराचा.
हा शहाण्णव शहाण्णव कोण?
हे बघ जागरण करणारे पोराई बघ कवरी भरल्यान. काही गरज जागा आहे तुला कोणी जागायला सांगले का? हा मोबाईल आणि जागले बघ, हे बघ बाबा बाबा हे उलटी उलटी पोरा होती बघ. मारा ना फोरा मोबाईल एकमेकाचा. डॉक्टरांची एंट्री झालेली आहे रात्री दोन वाजता. नागेश दा आ गया डॉक्टर साहब आ गया. मागच्या घेतलं ना येला ना तू ब्लॉग मध्ये वसून गेला. पाच पाच रुपये तीन पत्ती का डायरेक्ट दाव पाच पाच रुपये. बघ बाईचा बर्थडे, बाई नुसतं रिप्लाय दे पोरीना.
पोरी काय एक पोरी नाही.
मग बघ, मग दाखव दाखव दाखव.
काय रे फोटो काय
काही नाही, चल बघ, मा- मासूम डाव मासूम मासूम डाव. Tough fight match, tough fight. आ तो गेला भाई डायरेक्ट गेमला आहे बघ. हँड गेम होती हँड. याचा पाटाम पुरवता होता याचा. पावणे चार वाजले सकाळचे. डाव चालू आहे. या ना एक जण पबजी शिवाय पर्याय नाही आहे बघ. चार वाजले पबजी खेळताना आहे जुगार चालू जुगार. हे बघ हे बघ पबजी वाली माणसं हे बघ. नाही आहे ना जुगाराचं नाद नुसतं पबजी. पैसा कापले पैसा आले असे. दुसरा डाव. टॅली मॅगी चारची मॅगी. म्हणून सांगितलं मटण आत वेळा पाणी टाकले आवरा. सो पाणी पाणी सुकते तो कमी होतेच पाणी. आजचा मॅगीचा कुक यो. बरं तुकडं होतं दहा तुकडं होते होते. कर पलटी.
तर मॅगी उकळायला भेटू.
दोन्ही पॅक
मॅगी
दोन्ही पॅक
ब्लॉग मध्ये नको टाकू.
ब्लॉगमध्ये याचं खाणं नाही तर कसं जमल
आज मॅगी टाक फक्त, आम्हाला नको टाकू.
सकाळचे सहा वाजलेले आहेत आणि अजून डाव चालू आहे. पावणे सहा वाजले सकाळचे.
लावल्याला बघला साडेतीन वाजला, साडेतीन हजार खपलं. काही पैसे
आपला कोणचं रे?
अरे
विपले ना? हा नाही, यो तुझा आहे.
सकाळचे सहा वाजलेत आणि डाव बंद. हे बघ जिंकलं पैसे बघ पोरांनी. साडेतीन वाजता बँकवाले केवढं सतराशे घेतलं का अठराशे. पोरा चालली उजारली सकाळचे. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग मी आता हा एंड करत आहे. तर हा ब्लॉग तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जो कोणी या चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.